नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के भारताने व्यापले आहे? ऑप्शन क्रमांक एक, दोन पॉईंट एकेचाळीस. भारतात उत्तर प्रदेश शेजारी कोणता देश आहे? ऑप्शन क्रमांक दोन, नेपाळ. भारतातील भारतातील राजस्थान शेजारी कोणता देश आहे? ऑप्शन क्रमांक तीन, पाकिस्तान. महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र समुद्र आहे? ऑप्शन क्रमांक चार, अरबी समुद्र. भारताच्या भूसीमांशी सलग देश सलग कोणता देश नाही? ऑप्शन क्रमांक चार, तजिकिस्तान. भारताचे उत्तर दक्षिण अंतर किती किमी आहे? ऑप्शन क्रमांक तीन, तीन हजार दोनशे. भारताचे पूर्व पश्चिम अंतर किती किमी आहे? ऑप्शन क्रमांक दोन, तीन हजार. भारतातील कोणत्या राज्यात शीत वाळवंट आहे? ऑप्शन क्रमांक एक, जम्मू काश्मीर. भारतातील कोणत्या राज्यात उष्ण वाळवंट आहे? ऑप्शन क्रमांक तीन, राजस्थान.